नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बबलू चाचा. आज अप्रतिम अशी गाडी चालवली आणि बरेचशा म्हणजे दिवस झाली की बबलू चाचांची प्रतीक्षा करत होते अं, त्यांचे जे फॅन्स आहेत की बकेच्या गाडीवर आपल्याला चाचा कधी दिसणार, काय सांगाल आज क- कसं नियोजन झालेलं आजचं?
नियोजन अं, मामासने मी फोन केला की अशा असं खोंडे काय मनुष्याना.
बर बर
मग अं, मामा म्हणले की पळत असला तर म्हणले मग द्या म्हणले मग त्यासने बैल.
बर.
हा मग दि- दि- दिला मग त्यासने मग.
बैल दिला. बर.
हो हो ते
अं, तरी अं, वासरू कोणे गावचं आहे?
हो कोणी गावचा आहे.
अं, बुंगा मला वाटतं ते पण म्हणाले की दोन तीन मैदानात गुलाल घेतलाय त्यानं.
हो.
वासराची वैशिष्ट्य काय वाटली ते?
वासरू चांगलंच आज पाहिलं.
हा.
हम्म, गटाला पण पाहिलं, शेमीला मग जास्त वाज पाहिलं, फायनलला पण आता पाहिलं असं.
बर. अं, बाकीच्या गाडीवर ज्यावेळेस तुम्ही बसताय एक वेगळंच चैतन्य निर्माण होतं आणि एक प्रकारची द- दैवी शक्ती किंवा एक पॉझिटिव्ह ऊर्जा त्यामध्ये आहे, त्याबद्दल काय सांगाल बाक्याबद्दल?
हो. हो. देव देवच आहे तो बैल. आता क- क- काय तो बैल अं, म्हणजे रोज म्हणजे आहेच की वेगळ्या वेगळ्या बैलाबर रोज आहेच बैल पळतो या बैल.
बर. हा हा. बर.
बैल काय देव देवच आहे म्हणायच्या बारीला. आता काय विषय नाही.
आणि एक प्रकारे त्याच्यात ही क्षमता आहे की नवीन नवीन नंदी उजेडात आणायची.
हो, कुठला पण बैल असो, हो, बकासूर म्हणजे बैल ह्यो वेगळाच आहे बैल एक प्रकारचा.
हा.
कुठला पण असला ना बैल, आंध्रा असला का नाही की तो तो जरा आणतोच बैल तो.
शंभर टक्के उजेडात आणणार.
आणतो जरा बैल आणतो जेवढं कुठला पण असू दे बैल त्याला.
अं, बबलू चाचा आणि बकासूर एक वेगळं समीकरण झालंय आणि अं, एक प्रकारे अं, जिथं बकासूर तिथं चाचा आम्हाला दिसतातच.
झालं. त्याच्या आहेच. हाय हाय.
आणि तुम्ही अं, आता मगाशी ते बैलगाडी मालक म्हणाले की चाचा दुसरे चाचा म्हणतात मला गाडी आणायची बकासूरची, म्हटल्यावर ते काय काय एक प्रेम काय आहे त्या नदीवर?
हम्म. हम्म. बकासूरचं म्हणजे काय मग वैशिष्ट्य, मामासनी पण विश्वास आहे माझ्यावर किंवा त- त्यांची पण पोरांची म्हणा आहे म्हणा श्रद्धा आहे माझ्यावर.
बर. बर.
काय विषय नाही त्यावर.
एक प्रकारे अं, कुठेतरी विश्वास निर्माण केलाय तुम्ही शंभर टक्के आणि निस्वार्थपणे गाडी हाणता, म्हणजे असं काय नाही की
हो. ते- हा हो हो हो. हो, निस्वार्थ म्हणा आपण कुठलाच म्हणजे असा स्वार्थ अजिबात नाही कधी आपण केला कुठला.
बर. अं, आजचं नियोजन तुम्ही म्हटलं की तुम्ही वासरू सुचवलेलं मामांना बुंगा, तुम्ही केव्हा प- पळताना पाहिलेलं कुठल्या मैदानात?
हो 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 हो. बघितलं होतं मी आप्पाच्या बैलावर ह्याच्या मैदान हाणलं होतं. ह्याला कुठे इकडं झऱ्यापाशी एक होतं ना मैदान, तिथं मी हाणलं होतं.
बर बर. बर. बर.
वासरू पाहिलं होतं तिथं पण.
बर.
पाहिल्यावर मग म्हटलं हे वासरू आपल्याला म्हणजे चालेल म्हटलं.
अं, एक प्रकार पावसाचं वातावरण होतं, अं, काय भीती मनात होती का फायनल वेळेस कसं काय?
पाऊस पडल्यावर पाऊस पडल्यावर मी तर म्हटलं आता खोंड पळतं का नाही, भीती होतीच आहे मला.
हा. बर. हा.
बैलाचा विषय नव्हता काय, पण चिखल पण होता ना शेमीला पण पण पळालं खोंड एक नंबर पळालं पळालं.
बर. बर. हा. ब- वासरू पाहिलं. एक प्रकारचं प्रेशर असतं का हो चाचा? सर्वजण आपल्याकडे पाहत असतात, एक नजर असते की आपल्या गाडीवर बाबा.
स्पेशल म्हणजे का नाही, बैलाचा विषय नाही काय, जोडीला बैल असतोय त्याच असते महत्वाचं टेन्शन.
हा. बर. म्हणजे कुठलं फाटी वगैरे सोडू नये वगैरे.
हा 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 पाठी वगैरे करून मग.
हा, तेवढंच टेन्शन असते.
हो, बाकी नाही काय, बैलाचा काय विषय नाही.
त्या अं, त्यावेळेस तुम्ही कशा का पद्धतीने काळजी घेता? जर तुम्हाला वाटलं बैल एखादा फाटी सोडतोय तर कशा पद्धतीने नियंत्रण करणं पण त्या स- त्या स- म्हणजे या अत्यंत वीस सेकंदाचा खेळ असतोय पण नियंत्रण महत्वाचं असते, त्याबद्दल काय सांगाल?
हा. आता बैलाचा अंदाज आपल्याला आहेच की कुठं हाणायचं आहे, कुठं काय करायचं आहे, त्यामुळे ते ऍडजस्ट होतोय ऑटोमॅटिक आपण काय.
हा. बर. व्यवस्थित अनुभवाचा फायदा कुठेतरी होतोय.
होत हो हो होते.
तरी किती वर्षाचा अनुभव तरी म्हणावा लागेल?
वर्ष म्हणजे आता मी जवळजवळ एक सात आठ वर्ष झालं हाणतोय.
आठ वर्षाचा अनुभव आहे आणि ते कुठेतरी फायदा होतोय त्याचा शंभर टक्के.
होते होते होय होते होते.
अं, असं चर्चा होती का तुमच्या ड्रायव्हर मध्ये की अरे बकासूरच्या गाडीवर बसतोय, न- नाव होतंय असं तसं?
नाही, ड्रायव्हर हा आपलं चेष्टावर आहे आमचं, चालतोय विषय नाही काय, सगळे आम्ही एकत्रच असतो, ड्रायव्हर आम्ही एकत्र असतो.
हा. हा, कशा पद्धतीने चर- चर्चा असते? हा, म्हणजे अं, स्पर्धेवेळेस स्पर्धा.
हो हो, एकत्रच आम्ही येतो.
हा, आणि ब- बाहेर आली की सर्व मित्र असतात.
हो, गाड्या पण समजा रे, मी जर आलो नाही तर बाबा विशाला म्हटलं हाण तरी विशाल पण हाणतो, अच्युत पण हाणतो, अमर पण हाणतो, असा विषय नाही काय, गाड्या हाणते त्या बाबा.
बर. बर. सूर अं, ज्यावेळेस खटाव भागात येतो त्यावेळेस गुलाल कायम फिक्स आहे आणि एक नंबर तर करतोय.
घेतो घेतो फिक्स फिक्सच फिक्स.
मग ते ते समीकरण काय झालंय, म्हणजे काय क- त्याला खटावचं इथलं वातावरण सूट होतंय?
काय वातावरण तर प्रत्येक अड्ड्यात <laughs> बैल आहेच की, प्रत्येक अड्ड्यात अड्डा असला की बकासूर आहेच प्रत्येक अड्ड्यात.
हा, हा, बर. मध्यंतरीच्या काळामध्ये काय चुकत होतं की बाबा दोन तीन मैदान झाले, एक नंबर कुठे होत नव्हता, गुलाल घेत होता बकासूर?
काय तरी वाईट वेळ नाही मिस्टेक इकडे तिकडे वेळ काळ असतोच की आता प्रत्येकाची बैल पण आपापली पळते तीच ना, त्यामुळे काय आपल्याला सारखं म्हणून आपण तरी काय चालेल का.
बर. हा. बर. हा. आठ गट गट सेमी फायनलला कशा पद्धतीने स्पीड लागलं गाडीला?
चांगलीच पळाली गाडी, हो चांगलीच पळाली.
चांगली पाहिली. अ, चाचा आम्हाला मैदानात का दिसत नव्हते एवढे दिवस? कारण अ, प- आम्हाला बरेचसे ड्रायव्हर दिसले, प्रशांत दादा दिसला, परत अजून विशाल दादा दिसले, अ, तुम्ही दिसत नव्हता.
हो.
काय म्हणजे काय प्रेक्षकांच्या मनात अ, काहीतरी आहे की ब- चाचांना काय झालेलं?
काल काय नाही व्हायचं, आजारी होतो ना जरा, पप्पा आजारी होतो, मनुष्य हॉस्पिटलला होतो, मनुष्यानं आलो नव्हतो.
हा. बर. बर. अ, आता कसे आहेत वडील?
आता आहे व्यवस्थित आहेत, नाही का, आहेत आहेत.
व्यवस्थित आहे. एक प्रकारे नंदीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे शंभर टक्के, कारण त्यामुळेच तुम्हाला कधी अ, कमी नाही पडणार शंभर टक्के, कुठलंच नाही.
असे आशीर्वाद हाय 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 हाय. कुठलंच नाही, कुठलंच नाही आपल्याला काय काय पळत.
कारण अ, दिवसेंदिवस म्हणजे तुमचं मेहनतीचं अ, हे यश आहे, फळ आहे.
हो आपल्याला फळ आपल्या हाय आपल्या
आणि अ, प्रेम कसं मिळतं जनतेचं? म्हणजे तुम्ही मैदानात येता ज्यावेळेस तुमच्या बरोबर फोटो वगैरे करतात, काय काय प्रेम मिळतं ते?
जनतेचं आपल्या प्रेम आहे आहे की जीव आहे आपल्या माणसांचा, त्यामुळे आपलं असतं, आपण पण नाही कोणाला आपलं.
हा, तेवढं कमवलंय तुम्ही शंभर टक्के.
हो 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 कमवलंय.
नियोजन कशा पद्धतीने असणार बघ?
बघू अजून काय नाही, मामासनी नियोजन माहित आहे सगळं आता आपल्याला का
बर बर. मामाचा आणि तुमचा संवाद कशा पद्धतीने असतो ज्यावेळेस तुम्ही पायऱ्याचं नियोजन करता?
काय नाही, मामाच नियोजन करते ते, आपण काय नाही विषय, फक्त आपली हा नाही ना हा हा सांगता आपले विचारते ते, पण मामा नियोजन करतच.
बर, तुम्ही फक्त सांगता कुठल्या खांदी बैल पोहतो. हा, आज तीन बर बर बर. आज तीन फेरे डावीनं मला वाटतं भुंगा पळाला आणि उजवीनं बाक्या पळाला.
हा हो, बकासूर पळाला उजवीन.
अं, चालतंय चाचा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच तुम्हाला उत्तरोत्तर यश मिळत राहू या क्षेत्रामध्ये, हीच पब्लिकची इच्छा आणि सर्व अं, बैलगाडी क्षेत्राची इच्छा.
Thank you, thank thank you, thank हो.
धन्यवाद.